B R news channel Ganesh Yug संस्था आणि चंद्रनील सोशल फाउंडेशनच्या वतीने मोफत गणेश मूर्ती कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते.
S P M English medium school इथं चित्रकार विकास गोसावी, शहर काँग्रेसचे कार्याध्यक्ष तथा चंद्रनील फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सुशील बंदपट्टे आणि शिक्षण प्रसारक मंडळ संस्थेचे प्रमुख सी ए राजेश पटवर्धन यांनी कार्यशाळेचं उद्घाटन केलं. दरम्यान B R news channel, Ganesh Yug संस्था आणि चंद्रनील सोशल फाउंडेशनच्या वतीनं रविवारी मोफत गणेश मूर्ती कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. दीप प्रज्वलन करून गणेशाच्या मूर्तीला साकारत विकास गोसावी यांनी या कार्यशाळेची सुरुवात केली. या प्रसंगी पटवर्धन यांनी निसर्गाचं संरक्षण करणं, संवर्धन करणं हे आपलं काम आहे. त्या दृष्टिकोनातून B R news channel, Ganesh Yug संस्था आणि चंद्रनील फाउंडेशन यांचं कार्य कौतुकास्पद असल्याचं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं.
टीका नाही घेत
शिवाय करेक्ट जपण्यासाठी म्हणा.
आणि पर्यावरण आपलं जपण्यासाठी म्हणून त्या ते शिकवण्यासाठी म्हणून आपल्याला विकास दादा आलेले आहेत तिथे आणि आपण सगळेजण मिळून गणपतीचं उत्साहाने मूर्ती बनवूयात आणि घरात प्रतिष्ठापना करूयात.
यावेळी सुशील बंदपट्टे यांनी आपल्या हातानं बनवलेली गणपतीची स्थापना करणं म्हणजे सकारात्मक ऊर्जा आणि बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त करणं असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं.
म्हणजे पर्यावरण. आज शाडूच्या मूर्त्या बऱ्याचशा आपल्याकडे अवेलेबल असतात, परंतु या माध्यमातून घरोघरी जर आपण मातीच्या, लाल मातीच्या किंवा त्या सगळा जो प्रकार आहे त्याचे बनवले तर विसर्जनानंतर पण ते रिसायकल करणं अगदी सहज शक्य होतं. त्यामुळे पुन्हा एकदा आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
दरम्यान विकास गोसावी यांनी विद्यार्थ्यांना बेस कसा तयार करायचा, गणेश मूर्तीचे कोणकोणते अंग कशा कशा पद्धतीनं तयार करायचे याचं सखोल ज्ञान कार्यशाळेत सहभागी झालेल्या कलाकारांना दिलं.
प्रकार असतात, शाडू माती, लाल माती आणि कागदाचा लगदा. कागदाचा लगदा म्हणजे काय, तुमच्या जुन्या वह्या असतात, तुम्ही काय करता, रद्दीला घालता. त्याच्याऐवजी ते आपण काय करतो, भिजू घालतो, कारण ती विद्या आहे आणि विद्येचा देव कोण आहे? सरस्वती माता आणि गणपती बाप्पा.
गणपतीला चौसष्ट कला चौदा विद्यांचं दैवत म्हणतात आणि त्या वह्यांचं आपण भिजू घालून त्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करतो आणि त्याच्या लगद्यामध्ये थोडीशी माती मिक्स करतो. त्याच्याबरोबर बरेचसे गोष्टी पण मिक्स करत असतो आपण. तर या मातीमध्ये सुद्धा आपण कागदाचा लगदा मिक्स केलेला आहे, जे बाइंडर म्हणजे बोन्सचं काम करतं.
यावेळी बीआर न्यूज चॅनलचे पत्रकार आदित्य केंगार, आकांक्षा सोनवणे, प्रशिक्षक आर्टिस्ट विकास गोसावी, आसावरी गांधी, भूमिशा शहा, सोनाली वाघमोडे, तनिष्क गोसावी आदी उपस्थित होते.
मी आणि माझी मुलगी आज इथे या कार्यशाळेमध्ये प्रथमच भाग घेतला आणि आम्हाला इथे खूप छान अनुभव आला. फर्स्ट टाईम आम्ही अशी गणपतीची मूर्ती बनवली आहे दोघींनी पण आणि माझ्या मुलीसोबत मी एवढा क्वालिटी टाईम स्पेंड केला आणि आमच्या हातून खूप सुंदर अशी गणपतीची मूर्ती तयार झालेली आहे. आता आम्हीही घरी जाऊन नक्की स्थापित करून तिची पूजा करू. आम्हाला इथे खूप छान अनुभव आला. ही कार्यशाळा अशीच चालू राहू दे. या कार्यशाळेला आम्ही अशा शुभेच्छा देतो.
हे गणपतीच्या मूर्ती बनवण्याची जी कार्यशाळा घेतली ही दरवर्षीप्रमाणे गोसावी सरांची ही कार्यशाळा, या कार्यशाळेमध्ये माझ्या मुलीने सहभाग घेतलेला होता आणि अतिशय उत्कृष्टरित्या मुलांमध्ये गणपतीच्या मूर्ती बनवण्याविषयी आवड निर्माण करण्याचा हे उपक्रम आहे आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील चांगला प्रतिसाद याला मिळालेला आहे. प्रत्येक वर्षी असेच उपक्रम सर राबवत असतात. खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
इथं गणेश संस्था विकास गोसावी सर यांच्या कार्यशाळातर्फे इथं मी आलेली आहे. मी पहिल्यांदा आलेली आहे इथं गणेश मूर्ती बनवण्यासाठी आणि मी स्वतः बनवलेली आहे. इथं आल्यानंतर इतकं छान वाटले. मूर्ती बनवताना मी पण मुलांमध्ये मुलं होऊन गेले तसं एवढं छान मला वाटले.
आणि विकास गोसावी सरांकडनं ही जी कार्यशाळा आयोजित केलेली आहे याचा खरंच खूप आनंद झाला, कारण मुलांकडे ज्या वेगवेगळ्या कलागुण आहेत त्याला कुठंतरी वाव मिळतोय. आणि सध्या आपल्याकडे पर्यावरणाचा जो ऱ्हास होत चाललेला आहे त्याबाबत देखील सरांनी इको फ्रेंडली ही जी एक संकल्पना आणली आहे ती खूप सुंदर आणलेली आहे. त्यामुळे विकास गोसावी सरांचे खूप खूप धन्यवाद.